हॅलो व्ह्युअर्स, आज आपण या व्हिडिओमध्ये सुप्रीम कोर्टने नुकताच एक निकाल दिलेला आहे आरक्षणबाबत, त्याबाबत आपण माहिती घेणार आहोत. असेच महत्त्वाचे व्हिडिओज मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे अपडेट तुमच्याकडून मिस नाही होणार. हे पहा, इथे SC ST reservation जातींच्या वर्गवारीबाबत सुप्रीम कोर्टाचा महत्त्वाचा निकाल. OBC प्रमाणेच आता क्रिमिलेयरचा निकष लागू होणार. आता क्रिमिलेयर काय असतं आपल्याला माहिती आहे, NCL, non creamy layer आणि क्रिमिलेयर. तर क्रिमिलेयर म्हणजे एक वार्षिक उत्पन्न मर्यादा असते. जर त्या मर्यादेच्या वर जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्ही क्रिमिलेयरमध्ये येता आणि त्या उत्पन्न मर्यादेच्या खाली तुमची मर्यादा असेल किंवा तुमचं उत्पन्न असेल तर तुम्ही नॉन क्रिमिलेयर NCLमध्ये येता. तर हा जो निकष होता आत्तापर्यंत OBC प्रवर्गाला लागू होता, परंतु आता जो सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे त्यानंतर आता NCL आणि CL ची जी कॅटेगरी आहे ती SC आणि ST या जातींनासुद्धा आता लागू होणार आहे. हे पाहते, सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी झालेल्या सुनावणी दरम्यान अनुसूचित जाती SC आणि अनुसूचित जमातीबाबत ST एक महत्त्वपूर्ण आणि दूरगामी परिणाम करणारा निकाल दिलेला आहे. त्यानुसार आता प्रत्येक राज्याला अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमध्ये वर्गवारी करून आरक्षणाचा प्राधान्यक्रम ठरवण्याचा अधिकार मिळालेला आहे. म्हणजे आता नॉन क्रिमिलेयर आणि क्रिमिलेयर हे आता राज्य SC STमध्ये सुद्धा बनवू शकते. यापूर्वी 2004 साली सर्वोच्च न्यायालयानेच राज्यांना SC आणि NT प्रवर्गात वर्गवारी करण्याचा अधिकार देता येणार नाही असा निकाल दिला होता. आता हे NT नाही आहे, ST आहे. 2004मध्ये सुप्रीम कोर्टानेच निकाल दिला होता की SC STमध्ये अशी वर्गवारी करता येणार नाही, परंतु आता हा निकाल सुप्रीम कोर्टाने बदललेला आहे आणि यासाठी 7 न्यायाधीशांचं खंडपीठ बसलं होतं. त्यामध्ये 6 न्यायाधीशांनी अशी वर्गवारी करता येईल या बाजूने निकाल दिलेला आहे. फक्त एका न्यायाधीशाने अशी वर्गवारी करता येणार नाही असा निकाल दिलेला आहे. हे पहा, इथे SC आणि STला क्रिमिलेयरचे निकष लागू होणार. आतापर्यंत OBC आरक्षणाचा लाभ घेणाऱ्यांनाच क्रिमिलेयरचे निकष लागू होते. त्यानुसार ठराविक मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्यांना OBC प्रवर्गातील लोकांना आरक्षणाचा लाभ मिळत नव्हता. आता हेच निकष SC आणि ST प्रवर्गासाठी सुद्धा लागू होणार आहेत.
त्यामुळे SC आणि STमध्ये सुद्धा क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर अशी वर्गवारी होईल. सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय आहे ते पहा. अनुसूचित जाती SC आणि अनुसूचित जमाती ST यांच्या आरक्षणात वर्गवारी करता येते, याची सुप्रीम कोर्टाने मान्यता दिलेली आहे. आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला हा फायनल असतो. आता यावर कोणताही कोर्ट निकाल देऊ शकत नाही, त्यामुळे हा निकाल फायनल आहे. आणि सुप्रीम कोर्टाने राज्यांना तसे अधिकार दिलेले आहेत. आता राज्यांवर आहे ते काय निर्णय घेतात ते. सरकारी नोकरी आणि शैक्षणिक प्रवेशांसाठी वर्गवारी करता येईल. हे पहा, घटनापीठाचा 6 विरुद्ध 1 असा बहुमताने निर्णय, म्हणजे 6 न्यायाधीश जे होते ते या निकालाच्या बाजूने, तर एक न्यायाधीश, न्यायाधीश बेला त्रिवेदी ह्या वर्गवारी विरोधात त्यांनी मत दिलेले आहे. तर अशा प्रकारे आता SC आणि STमध्ये सुद्धा नॉन क्रिमिलेअर, क्रिमिलेअर अशी वर्गवारी करण्याचा अधिकार राज्यांना आहे, असा निकाल सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. आशा करतो या व्हिडिओमुळे तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.